ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24taas YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. सभासदांच्या अपूर्ण शेअर्स पूर्ण करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यांची अंतिम मुदत 12 मार्च असून मोठ्या प्रमाणात सभासद आपले अपूर्ण शेअर्स पूर्ण करण्यासाठी कारखान्याच्या मुख्य कार्यालयामध्ये जमा होत असताना प्रशासन आणि अधिकारी कार्यालयाला कुलूप लावून फोन बंद करून गेले आहेत आणि या कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांचं अपहरण झालंय अशी दाट शक्यता आहे. आमची त्याबाबत फिर्याद नोंदवून घ्या अशी आम्हा सभासदांची मागणी आहे, अशी मागणी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी पोलीस निरीक्षकांकडे केली आहे. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, हर्ष तनपुरे, कारखाना बचाव कृती समितीचे समन्वयक अमृत धुमाळ, अरुण कडू, राजूभाऊ शेटे, सुखदेव मुसमाडे, प्रकाश भुजाडी, माणिक तारडे, श्रीराम गाडे, नारायण जाधव, दिलीप इंगळे, संजय पोटे, भरत पेरणे आदींसह अनेक सभासदांनी 11 मार्च रोजी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलंय. तनपुरे म्हणालेत की निवडणूक प्रक्रियेसाठी कारखान्याच्या 3-4 कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली. अपूर्ण शेअर्सची रक्कम आणि थकबाकीची रक्कम भरण्यासाठी सकाळपासूनच सभासद आले आहेत, परंतु निवडणूक कर्मचारी आणि कॅशियर गायब आहेत. त्यांचं कुणी अपहरण केलं की काय असा प्रश्नच निर्माण झालाय. निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा आणण्याचं षडयंत्र असल्याची शंका आहे. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच कारखान्याचे प्रशासक तथा जिल्हा उपनिबंधक गणेशपुरी, राहुरीचे सहाय्यक निबंधक दीपक पराय यांच्याशी चर्चा केली आहे. कारखान्याच्या केंद्रीय कार्यालयामध्ये गैरहजर कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी एक पोलीस कर्मचारी आणि राहुरीच्या सहाय्यक निबंधक कार्यालयामधील एक कर्मचारी सभासद शेतकऱ्यांच्या बरोबर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करायची. त्याचा वस्तुनिष्ठ अहवाल कारखान्याचे प्रशासक आणि प्रादेशिक सहसंचालक अहिल्यानगर यांना पाठवायचा असं ठरलं आहे.
कारण काय आहे?
डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याची निवडणूक चालू आहे. निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये 12 तारखेपर्यंत हरकती नोंदवण्याला, मतदार यादीवर ज्या हरकती नोंदवायच्या आहेत त्याला 12 तारखेपर्यंत मुदत आहे. बरेच सभासदांच्या काही कारखान्याशी काही व्यवहार अपूर्ण असतील, काय असतील, ते पूर्ण होऊन त्या हरकतीवरती आम्हाला आक्षेप घेण्याकरता कारखान्याकडनं काही पैसे भरायचे असतील, कुणाला कुणाला शेअर्सच्या रकमा भरायच्या असतील, त्याकरता आमच्या माहितीप्रमाणे निवडणूक जे अधिकारी आहेत त्यांनी 3-4 कर्मचाऱ्यांची नेमणूक राहुरी कारखान्याच्या तिथे केलेली आहे. परंतु आज दिवस सकाळपासून कित्येक सभासद त्या ठिकाणी कारखान्यावरती चकरा मारतायत. कुलूप लावून संबंधित कर्मचारी हे गायब आहेत, त्यांचे फोनही बंद आहेत. आम्ही तर इथं तक्रार आमच्या मालकीचा, सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे, आम्ही तर तक्रार अशी दाखल करालो की त्या कर्मचाऱ्यांचं अपहरण झालेलं आहे अशी आम्हाला दाट शक्यता आहे. कारण ते कर्मचारी तिथं हजेरी पुस्तक त्यांनी थंब दिलेलं आहे, पण तिथं टेबलावर हजर नाहीत, कारखान्याला कुलूप लावलंय, त्यांचे फोनही बंद आहेत. त्यामुळे तानाजी सावंतांच्या मुलाच्या अपहरणाची फिर्याद लगेच होते. आमच्या इथं कारखान्याच्या कर्मचाऱ्यांची खरं अपहरण झाल्याची फिर्याद घ्या म्हणून आम्ही आलोय, किंवा कमीत कमी ह्या निवडणुकीची प्रक्रिया जी आहे ती तिच्यामध्ये बाधा आणली गेलेली आहे. सभासदांना त्यांच्या निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भात जे काही कागदोपत्री व्यवहार कारखान्याचे करायचे ते देखील होऊ शकत नाहीत. कर्मचारी पळून कुठेतरी निघून गेलेले आहेत. त्यामुळे त्या संदर्भात ही तक्रार देण्याकरता पोलीस स्टेशनला आम्ही आमचा अर्ज दिलेला आहे आणि त्यावरती योग्य ती कारवाई पोलीस प्रशासन सहकार खात्याच्या मार्फत करण्याचे आम्हाला आश्वासित करण्यात आलेलं आहे.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक व्हावी यासाठी मी स्वतः पिटिशनर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल केली होती. सदर याचिकेवर सुनावणी होऊन मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने निवडणूक प्राधिकरणाला निवडणूक घ्यावी म्हणून 25 मे पर्यंत निवडणूक घ्यावी असे आदेश पारित केलेले असताना या निवडणुकी संदर्भामध्ये सभासदांना योग्य न्याय मिळावा म्हणून सभासदांची जे काय थकबाकी असेल, शेअरची रक्कम पूर्ण करण्यासाठी जे काही आदेश दिलेले आहेत निवडणुकीच्या नियमाप्रमाणे, परंतु आम्ही तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर गेलो असता तिथे एकही अधिकारी उपस्थित नाही आहे. तिथे कुलूप लावलेले आहे, कुठलाही अधिकारी फोन उचलत नाही. याबद्दल आम्ही कारखान्याचे प्रशासक अधिकारी गणेशपुरी तसेच साखर संचालक बिडवैया साहेब यांनाही आम्ही या संदर्भात काल स्वतः समक्ष जाऊन तक्रारी अर्ज दिलेला आहे. तरी देखील आम्ही इथं कारखान्याच्या कार्यस्थळावर कारखान्याची थकबाकी ज्या सभासदांची असेल ती भरण्यासाठी आम्ही तिथे गेलो असता तिथे एकही कर्मचारी उपस्थित नाही. म्हणून आम्ही याची धाव घेत सभासदांना न्याय मिळावा म्हणून आम्ही याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करीत आहोत.
गेल्या 3 दिवसापासून मतदार यादीवरती हरकतीचा हा पिरियड यांनी दिलेला आहे शासनाने आणि तो पिरियड पूर्ण होण्याआधी जे समजा मतदार आहेत, सभासद आहेत, त्यांना जी पैसे भरायची मुदत होती ते आज आणि उद्या ही लास्ट मुदत आहे. एकतर ही मुदत ही जेव्हा आपण फॉर्म भरेपर्यंत ही चालू पाहिजे. प्रत्येक अधिकारी हा तिथं हजर असला पाहिजे. आणि आज काल आज तिथं अधिकारी होते आणि आज त्यांनी कुठलीही प्रोसिजर न करता, कुठली नोटीस न देता, कुठला अर्ज न देता हे गैरहजर राहिलेले आहेत. काल त्यांनी त्यांची प्रोसेस पूर्ण करून त्यांनी त्यांचं काम करून घेतलेलं आहे, पण इतरांना त्यांची प्रोसेस पूर्ण होऊ नये म्हणून त्यांनी हे कट कारस्थान केलेलं दिसतंय. आणि मुदत ही घेण्याची गरजच नाहीये. निवडणूक होई आपण जेव्हा अर्ज भरतो तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस चालू पाहिजे. 2013ला जेव्हा समजा हे इलेक्शन झालेलं आहे मागच्या पंचवार्षिकला, आज 7 ते 8 वर्ष झालेले इलेक्शन झालेलं आहे, तेव्हा त्यांनी हे नियम काय असे ठेवलेले नाहीये का तुम्ही या हरकतीपर्यंतच पैसे भरा. जेव्हा आपण अर्ज भरेपर्यंत ही मुदत चालू असली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि हे जे समजा बिहारी वातावरण चालू आहे हे राहुरीकर कधीही खपवून घेणार नाही. या सर्वाशाला यांना सर्वांना सामोरं जावं लागणार आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.